Degloor नगर परिषद येथे मुस्लिम बांधवाच्या पवित्र महिना रमजान ईद येत्या एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्यानिमित्त आज नगर परिषद सभागृहात शहरातील सर्व मस्जिद कमिटीचे प्रमुख व मेंबर यांना बोलवून त्यांची बैठक आयोजित करण्यात आली. तसेच त्यांचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला व त्यांच्या समस्याबाबत नगर परिषदेतील सर्व विभाग प्रमुखांना तसेच सुई सोयी सुविधा मिळाव्यात म्हणून प्रशासनास कळविले. नगरपालिकेने सर्व सोयी सुविधा पुरवाव्यात यासाठी सूचना केल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते लक्ष्मीकांत पंदमार, नगराध्यक्ष प्रतिनिधी म्हणून बालाजी टेकाळे, माजी नगरसेवक मुफ्ती मुख्तार, अनेक आजी माजी नगरसेवक, नगरसेवक प्रतिनिधीसह प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी, मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.